नमस्कार, मी आहे रुपाली आणि रुपालीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी एक नवीन यूट्यूब चॅनल सुरू करत आहे. तर नवीन यूट्यूब चॅनल सुरू करणार आहे तर म्हटलं एका गोड पदार्थापासून सुरुवात करावी, म्हणून आज आपण बनवणार आहोत रव्याची वडी. तर आपण साहित्य बघूयात. साजूक तूप, दीड वाटी साखर, दोन वाटी रवा, इथं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, वेलची पावडर आणि इथं थोडेसे ड्रायफ्रूट्स. तर चला आपण स्टार्ट करूया. इथं गॅस ऑन केलेला आहे आणि आपण याच्यामध्ये तूप घातलेलं आहे. आता थोडंसं रवा टाकून घेतला. आता हा रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. हा बघा, आपला रवा आता मस्त भाजलेला आहे आणि आता थोडंसं जास्त तूप टाकायचं आणि परत थोडंसं दोन तीन मिनटं भाजून घ्यायचं. हा बघा, अशा पद्धतीने आपला रवा असा भाजलेला आहे आणि इतका छान सुगंध सुटलेला आहे ना, खूप छान. आता आपल्याला चासणी बनवून घ्यायची. एक वाटी पाणी आणि दोन वाटी साखर, व्यवस्थित एक तारी चासणी बनवून घ्यायची. हे बघा, आपली अशी चासणी बनली आहे. हे बघा, आणि आता आपल्याला हा जो रवा होता तो त्याच्यामध्ये घालून अशा पद्धतीने व्यवस्थित रवा घालून मग मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, आता हे थोडंसं घट्ट झालं की याच्यात आपण वेलची पूड घालून घेऊयात आणि परत थोडंसं तीन ते चार मिनिट याला अजून मिक्स करून घेऊया. हे बघा, हे एवढं सुकं झाल्यानंतर आपल्याला एका ताटाला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. हे बघा, आणि आता ह्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे की ताकी आपल्या वड्या व्यवस्थित कापल्या जातील. हे बघू शकता. हे बघा, आपण याच्यावर व्यवस्थित ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहेत. आता आपण एका कटरच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने याला कट करून घेऊया.
हे बघा, अशा पद्धतीने आपण सगळ्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत आणि किती छान दिसत आहेत. आणि जेवढ्या छान दिसत आहेत तेवढ्याच खायलासुद्धा टेस्टी आहेत. रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.